इंदिरावरा कमल नेत्रा, जलदवर्णा चारु गात्रा, भक्त पालका स्मरारी मित्रा, परतपरा गोविंदा. तुझे नाम घेता जाण, सकल पातके होती दहन. जैसा तृणा लागता हुताशन, भस्म होय क्षणार्धे.
ज्यावेळेस निमंत्रण
तुझे करिता ध्यान आणि मणी पाहता श्रीचरण, मग ते ते कर्म कोण उरू शके सांग पा, सांग पा.
तुझं ध्यान केल्यानंतर आणि तुझं नामस्मरण.
सहकुटुंब सहसेना लग्नासी यावे जगन्मोहना. उत्तरा दिदली अभिमन्या सत्वरापण येईजे. पूर्वी सकल राजे जिंकून पांडवी केले आपणाधीन. तितुकियासी पत्रे लिहून धर्मराये पाठविले. अभिमन्यूचे ते लग्न पुढे कुरुक्षेत्री युद्ध दारुण, तरी सकल राज करभार घेऊन विराट नगरा येईजे.
हो, असं त्या पत्रिकेमध्ये लिहिलं महाराज.